नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सहा महिन्यामध्ये dhananjay munde आमदारकी राजीनामा देणार असा असल्याचा दावा करुणा मुंडेंनी केलाय. डिसेंबर महिन्यामध्ये बीडमध्ये हत्या झाली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली. या प्रकरणाला तीन महिने झाले असले तरी देखील यावरून राज्याचे वातावरण तापले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांच्या अडचणीमध्ये वाढ केली आहे. त्याचबरोबर dhananjay munde यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील दिला होता. आता त्यांच्या मन पत्नी करुणा मुंडे यांनी dhananjay munde यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. करुणा मुंडे यांनी माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी dhananjay munde यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. तसेच मुंडे यांच्याबाबत त्यांनी मोठे भविष्यवाणी देखील केली आहे. आमदारकी जाणार असल्याचं राजकीय भ भविष्यवाणी करुणा मुंडे यांनी केल्यामुळे राजकीय वर्तुळात मात्र चर्चेला उधाण आलं आहे. मी गेल्या मी मागच्या वेळेस देखील मंत्रिपद जाणार असल्याचं बोलले होते, ते खरं झालंय. आता आमदारकी देखील जाणार असल्याचं वक्तव्य करून मुंडे यांनी असं वक्तव्य करून dhananjay munde यांच्या अडचणीत वाढ केली आहे. त्याचबरोबर dhananjay munde यांनी निवडणुकीत दोन दोनशे बूथ कॅप्चर केलं होतं, हे सर्वांना माहीत आहे. निवडणुकीत शपथपत्रात त्यांनी म्हटलं आहे आणि नाव देखील टाकलं नव्हतं. आमच्या केसच्या संदर्भातही त्यांनी दिलं नव्हतं. दोन हजार चौदापासून त्यांनी माझं आणि माझ्या मुलांबाळांचं नाव टाकलं नाही. धक्कादायक म्हणजे निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनीही त्यांच्यावर आक्षेप घेतला नाही, याचा मला वाईट वाटतं, असं देखील दावा त्यांनी केला आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.